आपण आयुष्यभर धावतो, पैसा, यश, प्रसिद्धी, सोशल स्टेटस यामागे. पण एक प्रश्न कुणी विचारत नाही की हे सगळं मिळाल्यावर तरी खरंच आपण आनंदी असतो का? जर उद्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्याकडे फक्त काही महिने उरलेत, तर आज तुम्ही जे जगत आहात तेच आयुष्य जगाल का, की काहीतरी पूर्ण बदलाल? आजचा हा व्हिडिओ एका अशाच माणसाची गोष्ट आहे जो मृत्यूच्या उंबरठ्यावर उभा राहून आपल्याला जगण्याचं खरं शिक्षण देतो. हे आहे Tuesdays with Morrie, एक पुस्तक नाही तर आयुष्य कसं जगावं याचं अंतिम मार्गदर्शन. टॉपिक 1, मॉरी आणि मिच, गुरु शिष्याची पुन्हा जुळलेली नाळ. ही गोष्ट सुरू होते दोन व्यक्तींमधून. एक आहे mitch album, तरुण, महत्वाकांक्षी, करिअरमध्ये यशस्वी, पण आतून रिकामा. दुसरे आहेत मॉरी श्वॉर्ट्स, कॉलेजमधील समाजशास्त्राचे प्राध्यापक, जे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत. मिच कॉलेजमध्ये असताना मॉरी हे त्याचे आवडते शिक्षक होते. ते केवळ अभ्यास शिकवत नव्हते, तर आयुष्य कसं समजून घ्यायचं हे शिकवत होते. पण कॉलेज संपलं, आयुष्य वेगात धावू लागलं आणि मिच हळूहळू मॉरीपासून दूर गेला. एक दिवस टीव्हीवर मिचला बातमी दिसते, मॉरी यांना ALS हा गंभीर आजार झाला आहे. हा आजार हळूहळू शरीराची प्रत्येक हालचाल बंद करतो, पण मेंदू पूर्ण शुद्ध राहतो. मिच पुन्हा मॉरीला भेटायला जातो. ही भेट साधी भेट नसते, ती भेट बनते जीवनाच्या शेवटच्या क्लासेसची सुरुवात. प्रत्येक मंगळवारी मिच मॉरीकडे जातो आणि मॉरी त्याला आयुष्याचे धडे देतो. पैसा, प्रेम, कुटुंब, मृत्यू, भीती, माफी, अर्थ. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की खऱ्या गुरूंची किंमत आपल्याला ते निघून जात असताना कळते. टॉपिक 2, मृत्यू, आयुष्य समजून घेण्याची किल्ली. मॉरी ठामपणे सांगतात, मृत्यूला स्वीकारल्याशिवाय तुम्ही आयुष्य पूर्णपणे जगू शकत नाही. आपण मृत्यूबद्दल बोलणं टाळतो, जणू मृत्यूकडे दुर्लक्ष केलं की तो येणारच नाही. पण मॉरी म्हणतात, जेव्हा तुम्ही मृत्यूला रोज समोर ठेवता तेव्हाच आयुष्याला खरी किंमत मिळते. ALSमुळे मॉरी रोज थोडे थोडे मरत होते. चालणं बंद, हात हलवता येत नाहीत, आवाज कमी होतो, पण त्यांचा दृष्टिकोन मात्र अधिक स्पष्ट होत जातो. ते मिचला शिकवतात, जर तुम्हाला माहीत आहे की वेळ मर्यादित आहे, तर तुम्ही वाद, अहंकार, मत्सर यांवर वेळ घालवणार नाही. हा धडा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण आयुष्य नंतर पाहू म्हणून ढकलतो. पण मॉरी सांगतात, नंतर नावाची गोष्ट अस्तित्वातच नसते. मृत्यूची जाणीव ही भीती नाही, ती जागरूकता आहे. टॉपिक 3, पैसा, करिअर आणि यश, समाजाने लादलेली व्याख्या.
मिच यशस्वी आहे, मोठा पगार, प्रसिद्धी, व्यस्त जीवन, पण मॉरी विचारतात, हे सगळं असूनही तू समाधानी आहेस का? मॉरी म्हणतात, समाज आपल्याला शिकवतो की अधिक पैसा म्हणजे अधिक आनंद, पण प्रत्यक्षात अधिक पैसा म्हणजे अधिक चिंता. ते स्पष्ट सांगतात, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांची स्वतःची तुलना करता, तेव्हा तुम्ही कधीच समाधानी राहू शकत नाही. करिअर महत्त्वाचं आहे, पण ते आयुष्य नाही. जर तुमचं काम तुम्हाला माणूस म्हणून संपवत असेल, तर ते यश नाही. हा भाग आजच्या तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण बर्नआउटला सक्सेस समजतो. मॉरी आपल्याला शिकवतात की जीवनाचा अर्थ पदावर नाही, तो माणुसकीत आहे. टॉपिक 4, प्रेम आणि नातेसंबंध, आयुष्याची खरी संपत्ती. मॉरी ठामपणे सांगतात, प्रेमाशिवाय आयुष्य रिकामं आहे. ते म्हणतात, लोकांना वाटतं की स्ट्रॉंग म्हणजे भावना न दाखवणं, पण खरं स्ट्रॉंग असणं म्हणजे भावना स्वीकारणं. मॉरी आजारी असतानाही लोकांना मिठी मारतात, रडतात, हसतात. ते लपवत नाहीत, ते जगतात. नात्यांमध्ये आपण इगो ठेवतो, माफी मागायला अहंकार अडथळा ठरतो, पण मॉरी म्हणतात, माफी ही कमजोरी नाही, ती मुक्ती आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की शेवटी लोक तुम्हाला तुमच्या बँक बॅलन्ससाठी नाही, तर तुमच्या प्रेमासाठी आठवतात. टॉपिक 5, भावना, वेदना आणि स्वीकार. मॉरी सांगतात, भावना दाबून ठेवल्या तर त्या संपत नाहीत, त्या आतून आपल्याला पोखरतात. ते वेदना स्वीकारतात, पण त्यात अडकत नाहीत. ते मिचला शिकवतात, भावना अनुभवा, पण त्यात राहू नका. आजच्या काळात लोक दुखावले जाण्यापेक्षा भावना शून्य होणं पसंत करतात, पण मॉरी सांगतात, भावना शून्यता म्हणजे जिवंत असताना मृत्यू. टॉपिक 6, कुटुंब, समुदाय आणि बिलॉंगिंग. मॉरी म्हणतात, आजचा माणूस एकटा आहे कारण त्याने समुदाय सोडला आहे. ते सांगतात, माणसाला फक्त घर नाही, तर बिलॉंगिंग लागते. आपण सोशल मीडियावर कनेक्टेड आहोत, पण इमोशनली डिस्कनेक्टेड. मॉरी आपल्याला शिकवतात, कुटुंब, मित्र, समाज हे आयुष्याचे आधारस्तंभ आहेत. टॉपिक 7, आयुष्याचा अर्थ स्वतः तयार करायचा असतो. मॉरी सांगतात, आयुष्याचा अर्थ कुठे लिहिलेला नसतो, तो तुम्हालाच तयार करावा लागतो. जर तुम्ही दुसऱ्यांच्या अपेक्षांनुसार जगलात, तर आयुष्य तुमचं राहत नाही. सेवा, करुणा, प्रेम यातूनच आयुष्याला अर्थ मिळतो. टॉपिक 8, शेवटचा धडा, कसं जगायचं आणि कसं मरायचं. मॉरीचा शेवटचा संदेश स्पष्ट आहे, चांगलं जगलात तर चांगलं मरता येतं. मृत्यू शेवट नाही, तो शिकवण आहे. मिचसाठी हे फक्त पुस्तक नाही, तो जीवन बदल आहे. ऑथर मेसेज, मिच अल्बमचा संदेश. मिच अल्बम हे पुस्तक लिहितो कारण मोरीचा आवाज जगापर्यंत पोहोचावा. हे पुस्तक म्हणजे एका गुरुला दिलेली श्रद्धांजली आहे आणि जगाला दिलेला वारसा आहे.
जर या पुस्तकातील एकही विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं सार्थ झालं. BookBoliचा उद्देश एकच आहे, पुस्तकं वाचता येत नसली तरी त्यातील ज्ञान तुमच्या आयुष्यापर्यंत पोहोचवणं. Why book summary videos? आज प्रत्येकाकडे इच्छा आहे, पण वेळ नाही. book summary videos म्हणजे शॉर्टकट नाही, तर स्मार्ट लर्निंग आहे. जर तुम्हाला कमी वेळात मोठ्या पुस्तकांचा सार मिळवायचा असेल आणि तो प्रत्यक्ष आयुष्यात वापरायचा असेल, तर BookBoliला सबस्क्राईब करा, कारण इथे पुस्तकं फक्त सांगितली जात नाहीत, इथे आयुष्य बदलण्याची दिशा दिली जाते.